हक्काची ओवाळणी दर महिन्याला पाठवणारे एकनाथजी शिंदे साहेब तर म्हणतात की एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे, पण राऊतासारखे नेते मात्र या भावा बहिणी नेपाळमधल्या पर्यटकांशी संवाद साधून महाराष्ट्र शासन त्यांना सुखरूप आणण्याचा ठाकरे कुठे होते हा प्रश्न संजय राऊतनी त्यांना विचारायला पाहिजे. त्यावेळेस अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अंगावरती PPE kit घालून च्या नेत्यांनी फक्त आतापर्यंत माझं Facebook आणि माझा लॉकडाऊन एवढं एकच अभियान या महाराष्ट्रामध्ये राबवलेलं आहे. महाराष्ट्राची जनता जेव्हा उपाशी मरत होती, महाराष्ट्राची जनता जेव्हा कोविडच्या काळामध्ये एका रेमडेसिवीरच्या इंजेक्शनसाठी तडफडत होती, महाराष्ट्राची जनता ज्या वेळेला हॉस्पिटलच्या एका बेडसाठी तडफडत होती, त्यावेळेला आणण्याची व्यवस्था केली होतीच, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तर थेट लोकांना सुखरूप आपल्या मायभूमीमध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. असा कुटुंबाचा परिवार, माझं कुटुंब, माझी जबाबदारी.